महाराष्ट्र राज्याचे कार्यकुशल उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार धनंजय मुंडे, कृषी मंत्री तथा पालकमंत्री, बीड.
पर्यंत पोहोचली?
अ, बघा की मी सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारचं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचं अभिनंदन करतो की त्यांनी ladki bahin yojana म्हणजे बहिणींचा विचार ह्या महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम झाला. परंतु मी नाण्याची दुसरी बाजू ही पण सांगतो की त्याच बहिणींचा गॅस हा महागडा झालेला आहे साहेब, त्याच बहिणींची मुलं ही बेरोजगार आहेत साहेब, त्याच बहिणींची भाजी घरातली ही महाग झालेली आहे. तर ह्या हे जे दीड हजार तुम्ही देणार आहात तर हे दीड हजार ही कुठेतरी तुटपुंजी रक्कम मला असं वाटतं. तर माननीय एकनाथ शिंदे साहेब व महाराष्ट्र सरकारने मी आपल्या न्यूज नेशन महाराष्ट्राच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी मी आव्हान करतो की साहेब दीड हजार न देता आपण जास्त मोठ्या प्रमाणात ते पैसे द्यावे असं आमची इच्छा आहे. कारण रक्कम वाढवून दिली पाहिजे, कारण जनधन योजना आली होती त्यावेळेला लोकांनी झिरो बॅलन्समध्ये एवढी खाती खोलली की ती जनधन योजना नंतर ती कुठे गेली त्याचा काही तपासच लागला नाही.
पण रक्कम वाढवून दिली पाहिजे. हां
परंतु मला असं वाटतं की एकनाथ शिंदे जे काम करतायत खरंच खूप चांगलं करतायत आणि खास करून त्यांचा जो आरोग्य कक्ष आहे तो चांगलं काम करतोय. आणि विशेष करून जर त्यांनी शेतकऱ्यांना जर समजा लाडकी बहीण योजनेसारखं जर समजा लाडका शेतकरी अशी एक योजना जर काढली तर शेतकरी आत्महत्या कुठे होणार नाही असं मला वाटतं.
काय लाडका शेतकरी योजना आणली पाहिजे?
शेतकऱ्यांच्या विषयावरती तरी अ, सरकारने मोलाचं पाऊल उचललं पाहिजे असं आम्हाला सर्व नागरिकांना वाटतं. पण त्या लाडक्या बहिणीचा विचार जर करायचा झाला तर आपल्या मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीचा विचार करण्याच्या अगोदर लाडकी बहीण ज्या कारणांनी त्रस्त असते त्या कारणांकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे पंधराशे रुपयामध्ये त्यांच्या मुलांचं शिक्षण होत नाही. तर माझं असं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आणि एक आव्हान देखील आहे की या ज्या शाळा आहेत या शाळेंचं जे फीज आहे, जे प्रायव्हेटायझेशन होत चाललेलं आहे ते राष्ट्रीयकरण करून महारा महाराष्ट्रामध्ये तरी जसं दिल्लीमध्ये केजरीवालनी राष्ट्रीयकरण केलेलं आहे शिक्षणाचं, तसं महाराष्ट्रामध्ये केंद्र स महाराष्ट्राने मुख्यमंत्र्यांनी आपल्या मुख्यमंत्र्यांनी शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करून या सर संपूर्ण त्यांनी ज्या भारत देशातल्या महाराष्ट्रातल्या बहिणींना भगिनींना बहीण म्हणून संबोधलेलं आहे.
पण मुलींना मोफत शिक्षण तर आहे महाराष्ट्रात.
मुली फक्त शिक्षण घेत आहेत पण तो मोफत शिक्षण कुठपर्यंत आहे? प्रायमरी दहावीपर्यंत आहे. त्याच्यानंतर काय? त्याच्यानंतर फीज भरावी लागते. Scholarship, C A T, NEET याच्याच एक्झामला फीज लागतेच ना, या सगळ्या फीज भराव्याच लागतात त्यांना. मग हे सर्व शिक्षण मोफत करणं म्हणजे राष्ट्रीयकरण करा ना, की ह्या शिक्षणाचा जो पण काय जो First to P H D असं तर एक आहे, zero to P H D, K G to P H D हे शिक्षण फ्री करा ना. हे शिक्षण जेव्हा आपण फ्री कराल तेव्हा सामान्य बहिणीला, भावाला, प्रत्येक नागरिकाला, म्हणजे या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला एक दिलासा होईल जो शिक्षणाला मोठा खर्च जातो. एका कुटुंब माझं नाव कुणाल भगवान तुरेराव.
तुमचं नाव काय? नाव काय? आता कुणाल, मला हे सांगा की अ, ही ladki bahin yojana जी आहे ती तुमच्या विभागात पोहोचली?
पूर्णतः तर नाही पोचलेली आहे ती अजूनपर्यंत लोकांच्या, म्हणजे लो याच्यामध्ये पण तुम्हाला सांगतो साहेब, लाडकी बहीणचे फॉर्म निघलेले आहेत, त्या फॉर्मचे सायबरमध्ये जावा, दहा रुपये घ्या, ते बोलतात मॅन्युअली.
हां
साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री सॉरी देवेंद्र साहेबांनी सांगितलं की फॉर्मचे पन्नास रुपयापेक्षा जास्त पैसे घेतले जाणार नाही, ज्याचे घेणार त्याचे सुविधा केंद्र आम्ही रद्द करू, परंतु ते फॉर्म कुठे अवेलेबल करून देत आहेत?
हां
ते फॉर्मचे तर दहा रुपये प्रिंट घ्यावीच लागते ना महिलांना, ते पैसे कोण देणार?
हां हां.
ते पैसे लागतातच ना, म्हणजे ही प्रोसेस जी तिथपर्यंत पोचायची आहे त्या प्रोसेसला पैसे लागतातच.
आता यांनी यांनी असं म्हटलं की योजने <clears throat> योजनेची अंमलबजावणी होणार नाही, <clears throat> असं वाटतं?
आता ह्या ज्या इलेक्शनच्या तोंडावरती ज्या स्कीम्स येतात त्या अशाच वाटतात की ते आपल्या हातामध्ये, महाराष्ट्रातल्या मतदाराच्या हातामध्ये धतुरा दिल्यासारखं आहे की <clears throat> निवडणूक आली तर तुम्हाला लाडकी बहीण द्या, मग उद्या लाडका भाऊ देतील, मग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लाडका शेतकरी देतील, उद्या लाडका जावई देतील, उद्या लाडकी सून देतील, असे सगळ्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये अशा सगळ्या योजना येत जातील.
पण ही लाडका लाडका भाऊ जी योजना आहे ती जुनीच आहे असं म्हणतात अंबादास दानवे जे विरोधी पक्षनेते त्यांनी म्हटलं. काय वाटतं तुम्हाला?
जर लाडका ladki bahin ही जर जुनी योजना आहे तर मग ही हा लाडका भाऊ ही जुनी योजना आहे तर मग तो भाऊ दिसला का नाही?
लाडका भाऊ. हां हां
तो तर आम्हाला लाडका भाऊ आम्हाला अजितदादाच वाटतो, कारण अजितदादाच कुठेही सरकार असो अजितदादा त्या सरकारमध्ये असतात, म्हणजे तो भाऊ आम्हाला तो अजितदादाच वाटतो.
हां हां हां.
आणि सर तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो की ह्याच्यामध्ये ज्या वेळेला ही ladki bahin yojana सुरू झाली, मी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सर आपल्या माध्यमात चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की ज्या वेळेला तुम्ही ही योजना चालू केली त्यावेळेला मी चॅनलद्वारे बघितलं की एका अधिकाऱ्याने त्या खिशामध्ये पैसे भरले होते, त्यांनी तो भ्रष्टाचार केला. पुण्याला सायबर क्राईम झालं, एका महिलेला फोन गेला आणि असेच काहीतरी एक रक्कम ती गेली. तर ह्या गोष्टीवर कुठेतरी निर्बंध यायला हवेत, जेणेकरून म्हणजे असा फ्रॉड होणार नाही. मग ती लाडका भाऊ योजना असू द्या किंवा ही योजना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला निवेदन या ठिकाणी हे करतो की हे ह्या ज्या योजना आहेत फक्त निवडणुका आलेत म्हणून चालू ठेवू नका, तर ह्या योजना पुढे अशाच चालू राहिल्या पाहिजे.